Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. आजकाल माणसं हसायला विसरली आहेत. खरं म्हणजे प्रत्येक गोष्टीत विनोद दडलेला असतो, परंतु तो शोधण्याची मात्र आपल्याकडे गरज हवी आहे, असं विचार प्रसिद्ध एकपात्री हास्य कलाकार प्राध्यापक अजितकुमार कोष्टी यांनी नियोजित महापौर निवासस्थान मैदान, निगडी प्राधिकरण येथे शनिवारी दिनांक 6 डिसेंबर रोजी व्यक्त केलं. नमस्कार फाउंडेशन आयोजित 5 दिवसीय नमस्कार उत्सव हसवणूक हा हास्यविनोदाचा बहारदार कार्यक्रम साजर करीत असताना प्राध्यापक अजितकुमार कोष्टी बोलत होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते राहुल कलाटे, सलीम सिकलगार, अतुल भोंडवे, विजया जोशी आणि नमस्कार फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास जोशी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. प्राध्यापक अजितकुमार कोष्टी यांनी गण्या या काल्पनिक पात्राच्या माध्यमातून आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक विसंगती नमूद करून श्रोत्यांना खळखळून हसवले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानितही करण्यात आलं. कार्यक्रमापूर्वी ज्येष्ठ साहित्यिक राज आहेरराव यांनी नमस्कार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुहास जोशी यांच्याशी प्रकट मुलाखतीच्या माध्यमातून सुसंवाद साधून त्यांची वाटचाल श्रोत्यासमोर उलगडून दाखवली. सुहास जोशी बोलताना पुढे म्हणाले की हिंदी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण झाल्यामुळे मला अस्खलित मराठी बोलता येत नव्हते. एकदा योगायोगाने मी प्रशांत दामले यांनी अभिनय केलेले नाटक पाहिले. त्यातील दामले यांचा अभिनय पाहून मी इतका प्रभावित झालो की तेव्हापासून मराठी भाषा आणि मराठी नाटकाच्या प्रेमात पडलो. मराठी कलाकारांचा सन्मान मिळावा म्हणून 2003मध्ये सन्मान फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली. ज्योतिष, आयुर्वेद या आपल्या संस्कृतीतील दोन महत्त्वपूर्ण गोष्टीचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून 2006पासून नमस्कार महोत्सवाच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले.
कोविड काळात असहाय्य गोरगरीब आणि रुग्ण या रोटी बँक या उपक्रमाअंतर्गत मोफत भोजन पुरवलं. या मानवतावादी कार्यात आर्थिक मदतीपेक्षा आपल्याला सक्रिय सहभाग हवा आहे, असं आवाहनही त्यांनी उपस्थितांना केलं. माधुरी ओक यांनी सूत्रसंचालन केलं आणि आभारही मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.